राष्ट्रीय संघर्ष समिती EPS 95 Nashik जिल्हा सेवानिवृत्त पेन्शनरांच्या पेन्शनवाढीसाठी राष्ट्रीय संघर्ष समितीचे अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली सिडकोतील शिंपी समाज मंदिर या ठिकाणी जाहीर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी संघर्ष समितीचे पश्चिम भारत संघटक सुभाष पोखरकर तसेच महाराष्ट्र अध्यक्ष SN Ambekar यांनी मार्गदर्शन केले. नाशिकमधील नामांकित कंपन्यांच्या पेन्शनरांनी या मेळाव्यात सहभाग नोंदवला होता. नाशिकमधील सातपूर, अंबड औद्योगिक कामगार, महिंद्रा, इंडियन टूल्स, एक्सलो, तपारिया tool, Bosch, Crompton, CEAT, VIP, ST महामंडळ, साखर कारखाने, खाजगी बँक असे अनेक क्षेत्रातील पेन्शनरांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. याबाबत राष्ट्रीय संघर्ष समितीचे अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी माहिती दिली.
आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आज इथे नाशिकला जिल्हा मेळावा होता, मोठा मेळावा होता, हजारोच्या संख्येने लोक आले होते. आणि जे आता बजेटमध्ये काल EPSबद्दल काही बोललं गेलं नाही, त्याच्यावरच आपली ही चर्चा होती या मिटिंगमध्ये. आणि आता आपल्याला अपेक्षा आहेत, बजेटमध्ये सगळ्याच गोष्टी काही एका तासात सांगितल्या जात नसतील, थोडंफार प्रोव्हिजन त्यांनी श्रम मंत्रालयासाठी केलेलं आहे. आणि आम्हाला आदरणीय पंतप्रधान, आदरणीय अर्थमंत्री, आदरणीय श्रममंत्री या सगळ्यांची आश्वासनं आहेत, त्यामुळे आमचं काम निश्चितच होणार, याच्याबद्दल आम्हाला शंका नाही. आणि तेच कम्युनिकेट करण्यासाठी आज आम्ही इथे हजारोच्या संख्येने आलेल्या लोकांचा मेळावा इथे झाला. इथे खूप मोठा हॉल असून गर्दी खूप होती, हॉल कमी पडला आणि खूप गर्दीत लोक बसून हा प्रश्न त्यांनी ऐकून घेतला आणि लवकरच आमचं काम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि अशी आमची ईश्वराजवळ प्रार्थना आहे.
हा मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समितीचे अध्यक्ष अरुण शेजवळ, कैलास आहेर, बन्सीलाल बागुल, विजय भांबेरे, सुरेश जाधव, विठ्ठलराव सोनवणे, सुरेश जाधव आदी पदाधिकारी कार्यकारिणी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.